नमस्ते मित्रांनो, तर मी आज तुम्हाला layer poultry farming याबद्दल थोडीशी माहिती सांगत आहे आणि खर्च आणि तुम्हाला त्यापासून होणारे प्रॉफिट याबद्दल मी तुम्हाला सविस्तर आज माहिती सांगत आहे. चला तर मग आपण बघूयात.
तुम्ही तुमच्या पोल्ट्रीत 1000 पक्षी जर आणले तर एका पक्षाची किंमत आहे 50 रुपये. तर 1000 पक्ष्यांची किंमत तुम्हाला 1000 पक्षी जे आहेत ते तुम्हाला 50,000मध्ये भेटून जातील. आणि नंतर त्यांना तुम्ही 3 महिने सांभाळावे लागतात आणि 3 महिन्यामध्ये 3 ते 3.5 महिने सांभाळावे लागतात आणि 3 महिन्यानंतर ते अंडी द्यायला सुरुवात करतात. तर आपण 3 महिन्यामध्ये होणारा खर्च आहे मी तुम्हाला तो सांगत आहेत. तर 3 महिन्यामध्ये साधारण एक जो पक्षी आहेत, आता बहुतेक लोक सांगतात की एक पक्षी 1 किलो ते 1.5 किलो हे धान्य खात असते, पण नाही, एक पक्षी साधारण हा 3 किलो इतकं खाद्य खात असतो. तर 3 किलो खाद्य खात असतो तर तुम्ही 1000 पक्षी घेणार आहेत. तर एक पक्षी जर 3 किलो खाद्य खात असेल तर 1000 पक्ष्यांना तुम्हाला 3000 किलो खाद्य इतके घ्यावे लागणार आहेत. आणि खाद्याची जी गोण आहेत ती एक 50 किलोची भेटते. तर तुम्हाला 3000 किलो खाद्य याप्रमाणे तुम्हाला 60 गोण्या ज्या आहेत त्या खाद्याच्या घ्याव्या लागणार आहेत. आणि त्या 60 गोण्या म्हणजे एका गोणीची जी प्राईज आहे ती आहे 2200 रुपये असते. आपण थोडी कमी जास्त होते इकडे तिकडे, पण मी आता इथे 2200 रुपये पकडते आहेत. तर 2200 रुपये असते. तर तुम्हाला खाद्यावर होणारा खर्च जो आहे तो आहे पूर्ण 1,32,000, म्हणजे 60 गोण्यांची जी किंमत आहे 2200 रुपयांनी तर 1,32,000 इतकी होते. तर म्हणजे हे 1,32,000 आणि तुम्हाला जे पक्षी आणता आहेत त्या पक्ष्यांची 50,000 रुपये, असे दोन्ही मिळून तुम्हाला त्याच्यावर खर्च होणार आहेत 1,82,000 रुपये. आणि आपण त्यांच्यासाठी काही औषध वगैरे आणतो, त्या सगळ्यांचा खर्च जर पकडला तर तो आपण एक 18,000 रुपये पकडू, म्हणजे साधारण सगळा जो खर्च आहे तो आपण 2 लाख रुपये पकडू. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर 3 महिन्यानंतर ते एक अंडे द्यायला चालू करतात तर एका कोंबडीची साधारण तुम्ही पक्षी आणत आहेत ना, तर पक्षी तुम्ही एक मे ते जून महिन्यामध्ये आणा, म्हणजे बरोबर तुमचे हिवाळ्यामध्ये त्यांची अंडी जी आहे ती चालू होतात आणि हिवाळ्यामध्ये अंड्यांना खूप जास्त प्रमाणात बाजार असते. तर तुमची जी हिवाळ्यामध्ये अंड्याची जी प्राईज असते ती 6 ते 7 रुपये असते, पण आपण ते 6 रुपये पकडूयात. आणि तुमच्या ज्या 1000 कोंबड्या आहेत त्या लगेच एक सोबत अंडे द्यायला चालू होत नाहीत. आपण इथे तुमच्या एक 800 कोंबड्या अंडे देणार आहेत असं पकडूयात. समजा एक अंडं 600 रुपयाला, 6 रुपयाला जर तुमचं विकलं गेलं तर 800 अंड्यांची जी प्राईज आहेत ती होते आहे 4800 रुपये. तर आपण याच्यामध्ये पण त्या दिवसाचं म्हणजे एका दिवसाची तुमची जी कमाई आहे ती 4800 रुपये आणि जो एका दिवसाचा खर्च वगळता आपण जर एक साधारण 1000 रुपये त्याच्यामधला तुमचा खाद्यावरचा खर्च पकडूयात तर तुम्हाला निव्वळ शिल्लक रक्कम राहते आहे रोज एक रोजाची तर 3800 रुपये तुम्हाला इतका रोज पडतो. आणि हा जो बिझनेस आहे हा खूपच छान आहे. तर तुम्ही जो खाद्यावरचा पण खर्च अगर जर कमी केला, म्हणजे तुम्ही जे खाद्य आहेत ते विकत न आणता तुमच्या घरीच जर बनवलं, म्हणजे जी मका सोयाबीन तुम्ही विकत घेऊन असं खाद्याचं इथे एक गिरणी जर घेतली आणि तुम्ही ते खाद्य घरी बनवलं तर तो पण खाद्यावरचा खर्च अजून थोड्या फार प्रमाणात कमी होतो. तर अशा पद्धतीनं हे layer poultry farming म्हणजे आणि अंड्याची पण रेट आहे ती फिक्स काही राहत नाही, म्हणजे कधी 6 रुपये 7 रुपये, कधी कमी पण होते 5 रुपये, पण असं वर खाली होऊन तुमचं जे प्रॉफिट आहे ते तुम्हाला नक्की भेटतं. आणि हिवाळ्यामध्ये तर अंड्यांना खूपच बाजार असते आणि या अंड्यांना इतकी मागणी आहेत की अक्षरशः ते आपल्या घरापर्यंत येऊन म्हणजे आपल्या पोल्ट्री फार्मपर्यंत येऊन ते अंडे घेऊन जातात आणि पैसे पण लगेच रोख मिळतात. तर अशा पद्धतीनं हा poultry farming business जो आहे तो खूपच छान आहे, तुम्ही करू शकतात. तुम्ही एक जास्त पक्षी घेण्याऐवजी 1000 पक्षापासून जरी चालू केलं तरी खूपच ते फायद्याचं आहेत. आणि हा जो बिझनेस आहे याच्यामध्ये म्हणजे आपल्याला जास्त करून पैसा पण टाकावा लागतो जास्त, पण तितक्याच प्रमाणात तुम्हाला एक 4 ते 5 हजार रुपये रोज पडेल असा हा बिझनेस आहे. तर तुम्ही नक्की करा, कारण की याच्यामध्ये कष्ट पण खूप कमीच आहेत, कारण की त्यांच्या समोर फक्त खाद्य टाकायचं आणि अंडे गोळे करायची, बाकी या व्यतिरिक्त काहीच नाही आहेत. तर मी तुम्हाला थोडक्यात लेअर पोल्ट्री फार्मिंगबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.